नमस्कार. आता पंकज हा त्या तिकीटचे पैसे तिकीट्स कॅन्सल करून ते पैसे घरी घेऊन येतो आणि सत्याच्या हातात देतो आणि म्हणतो, घे हे पैसे. सत्या आता ते सुधाकर गायकवाड जवळ देत असतो, पण तो सुधाकर गायकवाड ते घ्यायला तयार नसतात. तेव्हा सत्या म्हणतो, घे रे बाप घे, याने एवढे आणून दिले आहेत ना, घे. तेव्हा देविका पुढे येते आणि म्हणते, आता घे आणि आता तोंड बंद कर, इथून पुढे जर माझ्या पंकजचा अपमान केलास आणि त्याला काय बोललास ना तर याद राख. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अरे रे झोंबलं वाटतं बबडीला, मग तुझ्या बबड्याला सांग अशी नको ती कामं, अशा चोऱ्या करू नकोस. आता देविका म्हणते, तू खूप बोलतोयस हा, तू खूप बोलतोयस, अगरे स्वतःची लायकी ओळखून तरी जरा बोलत जा. आता सत्याची लायकी काढल्यामुळे मीराला खूपच राग येतो. मीरा पुढे येते आणि देविकाच्या सणसणीत थोबाडीत वाजवते आणि म्हणते, माझ्या नवऱ्याची लायकी काढणारी कोण आहेस ग तू? तू तुझी लायकी ओळखून वाग, कळलं ना? तुझी लायकी काय ते बघ, तुझ्या नवऱ्याची लायकी बघ काय येते. अगं घरात एक पैसा देत नाही, माझ्या नवऱ्याच्या जीवावर जगतात आणि वरती तोंड करून आमच्याशी बोलता, लाज नाही वाटत तुम्हाला? उद्यापासून ना तुम्ही तुमचं वेगळं करून खा, बघूया काय खाता, उपाशी राहायची वेळ येईल, कारण हा तुझा बबड्या कधीच तुला घरात किंवा तुझ्या हातात पैसा आणून देणार नाही, कारण तो हा कामाला जातच नाही. ते ऐकून देविकाला मोठा धक्काच बसतो. तर आता निरूपा म्हणते, ए गपे, माझा बाबड्या कामाला जातो, काही सांगू नकोस. तेव्हा लगेच देविका म्हणते, तुम्ही मला पंकज विरोधात काही सांगू नका, त्याने काही फायदा होणार नाही. तुम्ही कसे आहात ना दोघं मला चांगलेच माहीत आहेत आणि माझ्या पंकजला नावं तर ठेवूच नका. तेव्हा सत्या म्हणतो, एक दिवस तुझा बबड्या तुला असा फसवेल ना तेव्हा तुझे डोळे उघडतील, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तेव्हा फार उशीर झालेला असेल. आता पंकज खूपच घाबरतो. आता सत्या आणि मीरा हे त्यांच्या रूममध्ये येतात आणि पंकज आणि देविका त्यांच्या रूममध्ये जातात. गेल्यावर निरूपा बाजूला तिकडे उभी असते आणि म्हणत असते, माझ्या या दोघां मुलांमध्ये नेहमी ह्या भांडणं लावत असतो, माझी सून आणि माझा मुलगा रोज भांडत असतात, पण हे दोघं मुद्दाम भांडणं लावतात. हा डबल पनवती माझ्या मुलाच्यात आणि सुनेमध्ये मुद्दाम भांडणं लावतात, आता पण दोघं भांडत असतील असं म्हणून त्यांच्या रूमच्या जवळ निरूपा येते. तर देविका मोठमोठ्याने पंकजशी भांडत असते. निरूपाला आता ती भांडणं ऐकून मोठा धक्काच बसतो. तर इकडे सत्या आणि मीरा हे प्रेमाने गप्पा मारत असतात. निरूपा तिकडे ऐकायला येते आणि बघते तर काय, हे दोघं प्रेमाने गप्पा मारतायत. निरूपा म्हणते, प्रेमाच्या गप्पा या रूममधून यायला पाहिजेत तर या रूममधून येत आहेत. आता ना मलाच काहीतरी केलं पाहिजे, या डबल पनवतीला ना चांगलाच धडा शिकवला पाहिजे. आता निरूपा प्लॅनिंग करत असते, पण सत्या आणि मीरा तिच्या प्लॅनचे 12 वाजवणार. इकडे सुधाकर गायकवाडांना झोप लागत नसते, कारण सत्या आणि घरामध्ये नुसते नको ते वाद चालू असतात, त्यांना हे वाद कसे थांबवावे ते कळत नसतात. तर इकडे पंकजा आता आपल्याला नोकरी गेली पाहिजे, कुठेतरी मला नोकरी शोधावीच लागेल असा विचार करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.